माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गजाननाचे गाणे म्हणत आहे. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा लय भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा लय भजनात. बंगल्यात नाही गाडीत नाही, बंगल्यात नाही गाडीत नाही, बाबा हे तणाच्या झोपडीत, बाबाले गजानन बाबाले भजनात. बाबा हे तणाच्या झोपडीत, गजानन बाबाले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबाले भजनात. शिऱ्यात नाही पुरीत नाही, शिऱ्यात नाही पुरीत नाही, बाबा ए बेसन भाकरीत, गजानन बाबाले भजनात. बाबा हे बेसन भाकरीत, गजानन बाबाले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबाले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबाले भजनात. झाडात नाही फुलात नाही, झाडात नाही फुलात नाही, बाबा ए फुलाच्या पाकळीत, गजानन बाबा आले झोपडीत. बाबा हे फुलाच्या पाकळीत, गजानन बाबा आले झोपडी भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा आले जो भजनात. सोन्यात नाही चांदीत नाही, सोन्यात नाही चांदीत नाही, बाबा हे तुळशीच्या माळेत, गजानन बाबा आले भजनात. बाबा हे तुळशीच्या माळेत, गजानन बाबा आले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा आले भजनात.
गाडीत नाही दमणीत नाही, गाडीत नाही दमणीत नाही, बाबा हे पैदल वारीत, गजानन बाबा आले भजनात. बाबा हे पैदल वारीत, गजानन बाबा आले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा आले भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, गजानन बाबा आले भजनात. बोल गजानन महाराज की जय, बोल साईनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.